की जास्तीत जास्त आपल्या मंगळवेढ्याचा विकास करण्यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं नम्र आवाहन करतो.
की आता म्हटलं पाठीमागं म्हणण्यात येत होतं की समाधान आवताडे हे कुठंतरी घरचे संबंध पाळतील वगैरे असं म्हणण्यात येतं, पण आता कुठं असं वाटतंय का तुम्हाला कुठं?
आजपर्यंत आता आज मतदानाचा दिवस आहे आणि हा लोकशाहीचा आनंदोत्सव आहे आज, त्यामुळं आपण अशा ज्या गोष्टी आपण बोलता ते कालपर्यंत आम्ही त्याला उत्तर दिलेले आहेत आणि त्याची उत्तर तुम्हाला आता नक्कीच आजच्या पेटीत 100% ते आज बंदिस्त होतील आणि उद्या आमच्या गुलालानंच तुम्हाला उत्तर देऊ.
पंढरपूर आणि मंगळवेढ्याचा पण गुलाल एकदाच लागणार.
दोन्ही गुलाल आमची पंढरपूर नगरपालिका आणि मंगळवेढा नगरपालिका हे आमची 100% गुलाल लागेल.
मतदारांना आव्हान काय करणार आता?
मतदारांना नम्रपणे आवाहन करतो की आपल्या शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त लोकांनी आपण मतदान करावं ही नम्र आवाहन करतो.